हे आप्पे पात्र, हे आप्याचं रवा रात्री भिजत घालून ठेवला होता दह्यामध्ये. त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतला. नंतर त्याला राई, कढीपत्ता, जिरा बॅटर मध्ये केलेली. त्याला पाणी वगैरे पण टाकत नाही मी, पाणी करून घेते, कारण थंडी भरलेलं पाणी सगळं खाली हाताने. आप्पे पात्रामध्ये आप्पे टाकून झालेले आहेत माझे. कसे टाकले हे पण तुम्हाला दाखवलं, टाकले मी करून. आता ह्याचा गॅस थोडा मी कमी. आप्पे झाले आहेत एका साईडने, तर याला मी असे सोनेरी ब्राऊन कलर झालेला आहे. तर एका साईडने आप्पे आपले झालेले आहेत तयार. पटपट भाजून घेतले आणि हे पलट केले. हे आमच्याकडे आप्याचं पात्र घेतलं होतं तेव्हा हे त्याच्यासोबतच आलेली जाळी, लाकडी दांडा आहे हा त्याचा दिलेला त्यांनी मला. तर त्यानेच मी हे पलटी करते, कारण हे याचं आहे, नॉनस्टिक आहे ना, त्याला तेल पण जास्त नाही लागत. तर माझे जरासे थोडेसे जास्त ब्राऊन झाले, असे आप्पे बनवून तयार. आता मी चटणी करून घेतो आणि मग चटणी थोडीशीच बनवते. हे आप्पे.